नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
आज कृषीतंत्र विज्ञान नांदेड सुवर्ण महोत्सव निमित्त विद्यापीठातील आजी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुतळ्याचे दहन. दुष्काळग्रस्त शेतकऱ्याच्या प्रश्नावर राष्ट्रवादी युवकचे घंटानाद आंदोलन. सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला दोन दिवसीय ऑल इंडिया उर्दू कॉन्फरन्सचे आयोजन.
आता बातमीपत्र विस्ताराने. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रीय युवक काँग्रेसच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी विनंती केली, पण ते आले नसल्याने तब्बल तासभर रस्ता रोको आंदोलन केल्याने पोलिसांनी कार्यकर्त्यांना अटक केली. महाराष्ट्राचे शेतकरी निसर्गाच्या अवकृपेने दुष्काळाच्या गर्तेत सापडला आहे. कधी नाही ते तेवढ्या दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. मात्र त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र तत्काळ दुष्काळ जाहीर करावा. मराठवाडा विभागातील सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक कर्ज माफ करण्यात यावे. शेतकऱ्यांचे शेती पंप, वीज बिल व घरगुती वीज बिल माफी द्यावी. फळबागांसाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. पाणी व दुष्काळ कामासंदर्भातील अधिकाऱ्यांची रिक्त पदे तात्काळ भरावी. जनतेचा व जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मोठ्या धरणातून पाणी देऊन सोडवावा. जायकवाडीचे पाणी गोदावरी नदीत सोडावे. दुष्काळग्रस्त भागात तात्काळ मनरेगा कामे सुरू करावी. जनावरांसाठी चारा छावणी सुरू करावी. जलसंधारणाची कामे तात्काळ सुरू करावी. शेतसारा माफी व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफी करावे. कापूस व सोयाबीनला हमी भाव द्यावा. दूध उत्पादन शेतकऱ्यांना अनुदानात वाढ करावी. मागासवर्गीयावरील अन्याय अत्याचार तात्काळ थांबवावेत आदी मागण्यांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष उमेश पाटील व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरटेकर यांच्या यांच्या मार्गदर्शन व नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज घंटा आंदोलन केले आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन घेण्याची विनंती केली, पण ते आले नसल्यामुळे तब्बल तासभर रस्ता रोको आंदोलन केल्याने पोलिसांनी कार्यकर्त्यांना अटक केली. या आंदोलनास प्रदेशाध्यक्ष उमेश पाटील, माजी आमदार गोरटेकर, वसंत सुगावे पाटील, रऊफ जमीनदार, किशोर देशमुख, फिरोज लाला आदींसह अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कृषी मालाच्या विक्री मूल्यावर शेतकऱ्याकडून वसूल केली जाणारी आडत बंद करण्याच्या स्थगितीच्या निर्णयाचा निषेध आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुतळ्याचे दहन केले. राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कृषी मालाच्या विक्री मूल्यावर शेतकऱ्यांकडून वसूल केली जाणारी आडत बंद करण्याच्या निर्णयाला सोमवारी राज्य शासनाकडून तात्पुरती स्थगिती देण्यात आली. पुढील पंधरा दिवसांसाठी आडत बंदीला स्थगिती देण्यात आल्याची माहिती सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. आडत बंदीच्या निर्णयाला जोपर्यंत स्थगिती मिळत नाही तोपर्यंत बावीस डिसेंबर पासून कोणत्याही शेतमालाच्या लिलावात सहभागी न होण्याचा इशारा व्यापारी संघटनेने दिला होता.
मात्र आज नांदेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना नांदेड यांनी सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आडतबंदीला स्थगिती दिली. या स्थगितीचा जाहीर निषेध करून सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. पणन संचालक सुभाष माने शेतीमालाच्या विक्रीचे कमिशन आडत्यांनी शेतकऱ्यांकडून न घेता खरेदीदाराकडून द्यावे हा निर्णय शेतकरी हिताचा होता, पण या निर्णयाला सहकार मंत्र्यांनी स्थगिती दिल्याने ही स्थगिती लवकरात लवकर उठवावी, नाहीतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी क्षेत्रातील विविध योजनांची माहिती देण्यासाठी कृषी पदवी आजी माजी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन आज कृषी तंत्र विद्यालय नांदेड सुवर्ण महोत्सवी या वर्षानिमित्त केलं होतं. वसंतराव नाईक मराठा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी क्षेत्रातील विविध योजनांची माहिती देण्यासाठी कृषी पदविका आजी माजी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन आज कृषी तंत्र विद्यालय नांदेड सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त केले होते. नांदेड येथील कृषी तंत्र विद्यालयाचे पन्नास वर्ष पूर्ण झाले असून या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कृषी पदविका विद्यार्थ्यांनी जिल्ह्याभरातून हजेरी लावली होती. या कार्यक्रमास कुलगुरू डॉक्टर व्ही व्यंकटेश्वरलू, लातूरचे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले, कार्यकारी परिषद सदस्य केदार पाटील साळुंके, संचालक संगम रोपवाटिका संगमेश्वर गोमने, सहाय्यक बँक मॅनेजर परमेश्वर नोघरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाला मान्यवरांचं स्वागत स्वागत गीत म्हणून झालं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. कार्यक्रमाला मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. कृषी पदविका आजी माजी विद्यार्थ्यांना आज मान्यवरांनी करिअर विषयी मार्गदर्शन केलं.
पुढे ह्या कार्यकारी परिषदेच्या माध्यमातून पुढे येत असताना आपण कुठंतरी शिकलो, त्या कार्यक्षेत्राचाही विकास झाला पाहिजे म्हणून आम्ही वेगवेगळे कामं येथे मंजूर केले आणि कामाच्या माध्यमातून आज चांगलं असं कार्यक्षेत्र आज आपल्या सर्वांना इथे दिसत आहे.
डिसेंबर दोन हजार चौदा रोजी कृषी तंत्र विद्यालय नांदेड मार्फत आयोजित करण्यात आलेल्या आजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा व मार्गदर्शन शिबिरास अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय कुलगुरू सर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ.
कृषी पदविका आजी माजी विद्यार्थ्याने खचून न जाता संघर्ष करून पुढे जा असे मार्गदर्शन केदार पाटील साळुंके यांनी केलं. मौलाना आझाद मिशन नांदेडतर्फे महाराष्ट्रात पहिल्यांदाच नांदेड येथे सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी दोन दिवसीय ऑल इंडिया उर्दू कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात येत आहे. देशभरातील उर्दू जगताचे नामवंत साहित्यिक, कलाकार, कवी या निमित्ताने नांदेड नगरीत येणार आहेत. मौलाना आझाद मिशन नांदेडतर्फे महाराष्ट्रात पहिल्यांदाच नांदेड येथे सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी दोन दिवसीय ऑल इंडिया उर्दू कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात येत आहे. देशभरातील उर्दू जगताचे नामवंत साहित्यिक, कलाकार, कवी या निमित्ताने नांदेड नगरीत येणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आमदार डी पी सावंत यांनी दिली. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी साडेदहा वाजता शंकरराव चव्हाण सभागृह, गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम, नांदेड येथे भव्य उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला असून माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या शुभ हस्ते उर्दू कॉन्फरन्सचे उद्घाटन होईल, असे स्वागत अध्यक्ष आमदार डी पी सावंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अब्दुल हक, माजी विभाग प्रमुख, उर्दू विभाग, दिल्ली विद्यापीठ हे राहणार आहेत. तसेच माजी मंत्री आमदार आरिफ नसीब खान, अब्दुल सत्तार, वसंत चव्हाण, अमर राजूरकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
शायर और उर्दू लिटरेचर में जो काम करने वाले हैं, उनमें से दो नामों का उन्होंने चयन किया है. एक तो जो शायर बशर नवाज औरंगाबाद से है, उनको ये अवार्ड दिया जा रहा है और दूसरा नांदेड़ के डॉक्टर फ़हीम अहमद सिद्दीकी, इनको भी ये अवार्ड इस साल का फ़ख्र मराठवाड़ा का दिया जाएगा सत्ताईस अट्ठाईस तारीख को. ये बहुत ही नांदेड़ के लिए भी बहुत अच्छी बात है कि पहली बार नांदेड़ के कोई किसी शख्स को ये अवार्ड मिल रहा है. आज तक नांदेड़ के बाहर के लोगों को ही दिया जा रहा था, पहली बार ये अवार्ड नांदेड़ में दिया जा रहा है. ये भी नांदेड़ की उर्दू परिवार के लिए बहुत अहम बात है.
ऑल इंडिया उर्दू कॉन्फरन्सचे आयोजन नांदेड शहरात पहिल्यांदाच होत आहे. या निमित्ताने उर्दू ड्रामा, मौलाना आझाद जीवन व कार्य या विषयावर राष्ट्रीय सेमिनार, उर्दू मुशायरा आदी असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित होणार आहेत. मुंबई येथील ख्यातनाम नाट्यलेखक व दिग्दर्शक मुजीब खान यांचा ड्रामा आझाद का ख्वाब हिंदुस्तान की आझादी, हैदराबाद येथील डॉक्टर जावेद कमाल यांचा तमसीली मुशायरा गझल का सफर हे कार्यक्रम सादर होतील. राष्ट्रीय सेमिनारमध्ये हैदराबाद, मुंबई, दिल्ली, अलीगड, उज्जैन, बडोदा, बहुली, सिमोगा इत्यादी असे देशभरातील उर्दू जगतांचे नामवंत भाग घेतील. शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
आज कृषीतंत्र विज्ञान नांदेड सुवर्ण महोत्सव निमित्त विद्यापीठातील आजी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुतळ्याचे दहन. दुष्काळग्रस्त शेतकऱ्याच्या प्रश्नावर राष्ट्रवादी युवकचे घंटानाद आंदोलन. सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला दोन दिवसीय ऑल इंडिया उर्दू कॉन्फरन्सचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.